नमस्कार, किचन स्टोरीमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय मस्त छान असं नैवेद्याचं ताट, ते म्हणजेच पितृपक्षातलं पितरांसाठी आपण जे ताट बनवतो ते बघणार आहोत. तर आता गणपती बाप्पाचं विसर्जन तर झालेलंच आहे आणि इथून पुढचे पंधरा दिवस म्हणजे सोळा दिवस आपण पितरांसाठीची तयारी करतो. तर त्यामधलाच आज आपण विशेष असा नैवेद्य बघणार आहोत. त्यामध्ये संपूर्ण कृती आहे, संपूर्ण पूर्णपणे रेसिपी आहे. आजच्या या रेसिपीमध्ये संपूर्ण पदार्थ व्यवस्थित दिलेले आहे जे की आपल्याला पितरांसाठी लागतात. तुम्हाला किचन स्टोरीवरचे व्हिडिओज कसे वाटत आहेत नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. चला तर मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चला पटकन होणारी आणि कुरकुरीत अशी आळूची वडी बनवून घेऊया. यासाठी मी घेतलेत सात आठ आळूची पानं, स्वच्छ धुवून घेतलेत. बेसन पीठ घेतलं एक वाटी, चिंच आणि गूळ घेतलाय, हिरवी मिरची आणि लसूण घेतलंय, जिरे आणि हळद, कोथिंबीर, तीळ आणि चवीनुसार मीठ. आता मी आळूची पानं स्वच्छ धुवून त्यांची देठ काढून घेतलीत आणि लाटण्याच्या सहाय्याने ते छान प्लेन करून घेतलेत, जेणेकरून आळूची वडी फाटायला नको. आता मिक्सरला मिरची, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतले. बेसन पिठामध्ये हे वाटण घालून घेतले आणि त्यामध्येच तीळ आणि चवीनुसार मीठ घालून घेतले. हळद आणि चिंच गूळ एकत्र करून घेतले आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आळूची पानं ठेवताना आळूच्या पानाचं जे वरचं पान असतं ते खालच्या साईडने गेलं पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण वडी बनवतो तेव्हा आपल्या साईडला आळूच्या पानाची उलटी साईड यायला हवी. अशा प्रकारे आपण पान ठेवायचं आहे. असं पान ठेवल्यानंतर आपलं बेसन पिठाचं जे मिश्रण आहे ते त्याला हळूहळू लावायचं आहे. एकावर एक असे दोन ते तीन पानं आपण ठेवून घेऊया. आता वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वड्या केल्या जातात. त्यामध्ये अनेक लोक बरेच आळूचे पानं वापरून एक वडी बनवतात आणि काही भागांमध्ये फक्त एक पान करून तिचा रोल करूनही वडी करतात. तर इथे मी चार पाच पानं घेतली आणि ती पानं एकावर एक ठेवून आता आपल्याला दोन्ही साईडने दुमडून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने दुमडून झाल्यानंतर छान गोलाकारात रोल जसा करतो त्या पद्धतीने आपल्याला रोल करायचा आहे आणि वडी पूर्ण झाल्यानंतर त्याला बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. आता आपली वडी तयार आहे आणि आता दहा मिनिटांसाठी वडीला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर वडी तयार झाल्यानंतर तिला छान थंड करून घ्यायचं आहे आणि गोलाकार आकारात काप करून घ्यायचे. मंद गॅसवर किंवा मध्यम गॅसवर आळूच्या वड्या छान फ्राय करून घ्यायच्या आहे. फार जोरात तळायच्या नाही, जेणेकरून त्यांचा आकार तुटणार नाही किंवा त्यांची पानं वेगळी वेगळी होणार नाही. छान मध्यम गॅसवर आळूच्या वड्या तळून झाल्यानंतर तयार आहेत आपल्या कुरकुरीत अशा आळूच्या वड्या. आता नैवेद्य म्हटलं की गोडाधोडाचं सगळं येतच, पण मसाल्याच्या आमटीची गोष्टच काय और आहे. नैवेद्यामध्ये झणझणीत तर काहीतरी झालंच पाहिजे, म्हणून आता आपण बनवतोय मसालेदार आणि झणझणीत अशी आमटी. यासाठी आपल्याला लागणार आहे एक खोबऱ्याचा तुकडा, आलं लसूण, तेल घेतलंय, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि काही कढीपत्त्याची पानं आणि काळा मसाला आणि अर्धी वाटी फुटाणे. आता आपण खोबऱ्याचा तुकडा भाजून घेतलाय छान आणि त्याचे बारीक काप केले. मिक्सरला खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर, फुटाणे आणि शेवटी काळा मसाला घालून छान हे मिश्रण बारीक करून घ्यायचे.
कढईमध्ये तेल घालायचे आणि लगेचच मसाल्याचं वाटण घालून घ्यायचं आहे आणि कढीपत्त्याची पानं घालायची. मसाला छान परतवून झाला, त्याला तेल सुटलं की त्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचे आणि लगेचच मीठ टाकायचे. आता गोडही झालं, मसालेदारही झालं, आता आंबट काही नको का? चला मग आता बनवूया ताकाची कढी. यासाठी इथे मी घेतलंय एक मोठी वाटी ताक, हिरवी मिरची, लसूण, आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर, कढीपत्त्याची चार पाच पानं, जिरे, मोहरी आणि हिंग, तेल आणि चवीप्रमाणे मीठ, अर्धी वाटी बेसन पीठ. आता मिक्सरला हिरवी मिरची, लसूण, आलं यांचं मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचं वाटण घालून त्याची फोडणी परतवून घ्यायची. आणि लगेचच हिंग आणि हळद घालायची. आणि त्यामध्ये एक वाटी ताक घालून घ्यायचं आहे. आणि लगेचच आपण जे बेसन घेतलं होतं ते व्यवस्थित पाणी घालून मिक्स करायचं आहे आणि ते मिक्स केलेलं मिश्रण ते पण त्याच्यामध्ये छान घालायचं आहे.
कढीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मीठ आणि साखर घालून घ्यायची आहे. मीठ आणि साखर घालून घेतल्यानंतर कढीला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि अशा प्रकारे तयार आहे आपली ताकाची कढी. आता आपण करून घेऊया पटकन तांदळाची खीर. बऱ्याचदा काय होतं, काहीतरी गोडधोड करायचं म्हटलं की खीर डोळ्यासमोर येते. मग तांदळाची खीर करायचं म्हटलं की त्यासाठी भात नसतो. मग अशा वेळी फक्त तांदूळ भाजून अगदी दहा मिनिटात तयार होणारी खीर असली तर मजाच येईल नाही. चला मग आज आपण बनवूया. यासाठी मी घेतलंय तीन चार चमचे तांदूळ, चार चमचे तूप, ड्रायफ्रूट्स घेतले, त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी घेतली आहे. एक मोठी वाटी दूध घेतलंय, वेलची पावडर घेतलाय आणि साखर घेतली आहे अर्धी वाटी. आता कढईमध्ये तांदूळ छान भाजून घ्यायचे. तांदूळ छान भाजून झाले, एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आणि त्यांना भिजत ठेवायचे. पाच मिनिटांसाठी तांदूळ छान भिजले की ते लगेचच मिक्सरला बारीक करून घ्यायचे. त्याच कढईमध्ये चार चमचे तूप घालायचे आणि आपले ड्रायफ्रूट्स घालायचे. ड्रायफ्रूट्स थोडेसे परतले की लगेचच आपलं बारीक केलेला तांदूळ आणि त्यामध्ये थोडंसं दूध घालून ते मिश्रण कढईमध्ये टाकायचे. ते मिश्रण थोडंसं शिजत आलं की त्यामध्ये लगेचच आपलं दूध टाकून घ्यायचे. आणि दूध टाकल्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर टाकायची आणि लगेचच अर्धी वाटी साखर घालायची. हे सगळं मिश्रण एकजीव झालं, खिरीला छान उकळी आली की तयार आहे आपली पटकन होणारी खीर.
आता आपण बघतोय मिक्स भाजी. आता नैवेद्यासाठी पाच प्रकारच्या भाज्या ह्या गरजेच्याच असतात, ज्यामध्ये भेंडी, गवार, लाल भोपळा, काकडी आणि कारलं या भाज्यांचा समावेश केला आहे. ही भाजी अगदी सोपी आहे. यासाठी आपण घेतलंय मिक्स भाजी, मीठ, हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आता कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद आणि लाल तिखट घालून मिक्स भाजी घालून घ्यायची आहे आणि लगेचच मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान परतवून झाल्यानंतर त्यावर एक प्लेट ठेवायची आहे आणि ह्या भाज्या वाफेवरच छान शिजवून घ्यायच्या आहेत. आता काय होतं, अनेक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात. कोणी मिक्स भाजीही करतं आणि कोणी तीच पाच प्रकारची भाजी ही वेगवेगळीही करतं. तर आता आपण मिक्स भाजी करतोय. आणि तयार आहे आपली मग मिक्स भाजी. आता आपण बघणार आहोत गोड पुऱ्या किंवा ज्याला आपण चाणक्या असंही म्हणतो. माझ्या सगळ्यात आवडीचा पदार्थ. चला तर मग पटकन बघून घेऊया यासाठी मी काय काय घेतले. एक वाटी गूळ घेतलाय आणि त्याला दोन वाटी पाणी घेतलंय. आणि आता याचं प्रमाण असं निश्चित नसतं, त्यामुळे या दोन वाटी पाण्यामध्ये जेवढं बसेल तेवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, थोडीशी वेलची पावडर आणि बडीसोप. आता एका पातेल्यात दोन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्या पाण्याला उकळी आली की त्यामध्ये लगेचच एक वाटी गूळ घालायचा आहे. आता गूळ छान विरघळून गेला की त्यामध्ये लगेचच बडीसोप आणि वेलची पावडर घालून घ्यायची आहे. आणि एका हाताने गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने छान ते फिरवून घ्यायचं आहे. आता ह्या पिठाची मोठी कसरत हीच आहे की ज्यामध्ये एका हाताने पीठ घालावं लागतं आणि दुसऱ्या हाताने ते लगेचच मिक्स करावं लागतं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या होणार नाही याची काळजी मात्र आपण घ्यायची. आणि याचा असा छानसा गोळा तयार झाला की त्याम त्यावर लगेचच एक प्लेट ठेवायची आणि एक पाच मिनिटांसाठी वाफ भरू द्यायची.
आणि लगेचच हा गोळा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. हे पीठ प्रचंड गरम असतं, त्याच्यामुळे एक प्लास्टिकचा पेपर किंवा पिशवी, प्लास्टिकची पिशवी असेल तर त्याला थोडंसं तेल किंवा तुपाचा हात लावून हे पीठ त्यामध्ये घालून छान मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळून झाल्यानंतर त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. एक पोळी लाटून घ्यायची आणि त्याच्या लगेच छोट्या छोट्या गोल आकारामध्ये पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. आणि ह्या पुऱ्या मध्यम आचेवर छान तळून घ्यायच्या आहेत. आणि अशा प्रकारे तयार आहेत आपल्या गोड पुऱ्या. वरण भात कुकरला लावून घेतलाय आणि जोवर वरण भात होतोय तोवर आपण पाटवडी करायला घेऊया. आता इथे कुकरच्या तीन शिट्ट्या होत आहेत. लगेचच आपण कढईमध्ये जिऱ्याची फोडणी केली आहे आणि वरण घातलंय. चवीनुसार मीठ घालून वरणाला उकळी आली की गॅस बंद करायचा आहे.
आता पाटवडी किंवा पातोडी करण्याच्या दोन पद्धती आहे आणि आज आपण ज्या पद्धतीने करणार आहोत ती पद्धत म्हणजे खिशीच्या सहाय्याने केली जाणारी पद्धत. त्यासाठी मी घेतलंय तेल दोन चमचे, जिरे मोहरी अर्धा अर्धा चमचा, तीन चार हिरवी मिरची घेतली आहे, लसूण, जिरे, एक चमचा हळद घेतली आहे, कोथिंबीर घेतले, किसलेले खोबरं घेतलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, दोन वाट्या पाणी आणि थोडीशी तीळ. आता एका जाड तळाच्या कढईमध्ये तेल घालून त्यात जिरं, मोहरी, हिरवी मिरची, आलं लसूणचं जे वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे. परतवून झाल्यानंतर त्यामध्ये हिंग घालायचं आहे आणि लगेचच हळद घालायची आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की एक हाताने पीठ चांगलं भुरभुरून घ्यायचं आहे आणि लगेचच दुसऱ्या हातात चमच्याच्या साहाय्याने ते पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ इतकं छान मिक्स करून घ्यायचं आहे की त्यामध्ये गुठळ्या राहायला नकोय, नाहीतर वड्या एकसारख्या होत नाहीत. आता पीठ गरम असतानाच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि दुसऱ्या प्लेटला तेल लावून ते पीठ त्यावर छान पसरवून घ्यायचे. तुम्हाला जर किचन स्टोरीचे सगळे व्हिडिओज, रेसिपीज आवडत असतील तर किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर त्याचे छान काप करायचे, म्हणजे वड्या पाडायच्या आहेत. आणि वड्या पाडून झाल्यानंतर कोथिंबीर, तीळ आणि किसलेलं खोबरं घालून तयार आहे आपली पाटवडी. आता आपण बघूया लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे असे उडीद वडे.
आता यासाठी मी एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे, जी चार ते पाच तास भिजवलेली होती. आलं घेतलंय, कोथिंबीर आणि जिरं घेतलंय, मीठ घेतलंय चवीनुसार आणि तळणीसाठी तेल घेतलंय. आता मिक्सरमध्ये आपल्याला डाळ घ्यायची आहे, त्यामध्ये आलं, कोथिंबीर, जिरे हे जाडसर वाटून घ्यायचंय, खूप बारीक वाटून घ्यायचं नाहीये. हे मिश्रण काढून घ्यायचंय आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचंय. मीठ घातल्यानंतर सगळं एकजीव करून घ्यायचंय आणि प्लास्टिक पेपरला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि छान वडे बनवून घ्यायचे आहेत. हे वडे मध्यम आचेवर मस्तपैकी तळून घ्यायचे. आणि तयार आहे आपले उडीद वडे. आता आपण जाऊया भज्यांकडे. तर यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलंय, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर घेतले, जिरे आणि ओवा घेतलाय, चवीनुसार मीठ आणि तळणीसाठी तेल आणि एक छोटा कांदा बारीक करून घेतलाय. आता मिक्सर घेऊन मिक्सरला आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे आणि ओवा हे सगळं मिश्रण एकदा बारीक करून घ्यायचंय. हे बारीक केलेलं मिश्रण बेसन पिठामध्ये टाकून हळूहळू पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचंय. शेवटी कांदा घालून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर गोल गोल अशी भजी बनवून घ्यायची. आणि तयार आहे मग आपली कांदा भजी तयार. या पद्धतीने आपलं नैवेद्याचं सगळं ताट तयार आहे. अरे नाही नाही, कुरडई पापड तर राहिले, त्याच्याशिवाय कसा नैवेद्य बरं पूर्ण होईल. पटकन कुरडई पापड छानपैकी तळून घ्या आणि लगेचच नैवेद्याचं ताट तयार करा.
इतकं मोठ्या नैवेद्याच्या ताटातला तुमचा आवडीचा पदार्थ कुठला बरं? कमेंट करून नक्की सांगा मला. काही पदार्थ हे थोडेसे किचकट आहेत, म्हणजे थोडा जास्त वेळ घेणारे आहेत, तर यासाठी तुम्ही पूर्वतयारी आधीच तयारी करून ठेवली तरीही चालते. जसं की आळूच्या वड्या वाफवून ठेवल्या किंवा गोड पुऱ्यांची खिशी घेऊन ठेवली, पाटवडीची खिशी घेऊन ठेवली तर ते जास्त सोपं आणि पटकन होतं. तुम्हाला जर किचन स्टोरीचे सगळे व्हिडिओज, रेसिपीज आवडत असतील तर किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी किचन स्टोरीला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.